आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते Taloda आणि Shahada तालुक्यातील गावांना घंटागाड्यांचे वाटप. स्वच्छतेसाठी नागरिकांना आवाहन. पंतप्रधान गौण खनिज विकास योजनेअंतर्गत स्वच्छ गाव सुंदर गाव या संकल्पनेला मूर्त स्वरूप देण्यासाठी आमदार राजेश पाडवी यांच्या हस्ते Taloda तालुक्यातील अकरा आणि Shahada तालुक्यातील तीन ग्रामपंचायतींना घंटागाड्यांचे वाटप करण्यात आले. गावांमध्ये नियमित कचरा संकलन होऊन स्वच्छता राखली जावी हा या उपक्रमामागील मुख्य उद्देश आहे. यावेळी बोलताना आमदार राजेश पाडवी यांनी स्वच्छतेचे महत्त्व अधोरेखित केले. स्वच्छता हे आरोग्य आणि विकासाचे पहिले पाऊल आहे. प्रत्येक ग्रामस्थाने आपले गाव स्वच्छ ठेवण्याची जबाबदारी घ्यावी आणि घंटागाडीतच कचरा टाकून सहकार्य करावे, असे आवाहन त्यांनी केले. या कार्यक्रमात बोरद, मोड, मालदा, प्रतापपूर, चिनोदा, तळवे, राजविहीर, सोमावल, भवर, दलेलपूर, सुलवाडा, ब्राह्मणपुरी, पिंपरी आणि रांजणी या गावांना घंटागाड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी अनेक सरपंच, ग्रामपंचायत सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.